नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. डिटोनेटर ठेवणाऱ्या आरोपींना अटक. कल्याण रेल्वे स्थानकात डिटोनेटर ठेवणाऱ्या दोन तरुणांना कल्याण जी आर पी पोलिसांनी अटक केली आहे. जॉय नायडू आणि ऋषिकेश निकुंभ असे या आरोपींची नावे आहेत. मात्र बॅग कोणाची होती याचा तपास पोलीस करत आहेत. धक्कादायक म्हणजे या दोघांनी पैशासाठी एक बॅग चोरली, मात्र त्या बॅगेत डिटोनेटर निघाल्याने त्यांनी बॅग रेल्वे स्टेशनलाच सोडून पसार झाले. काही दिवसांपूर्वी कल्याण रेल्वे स्थानकाच्या फ्लॅट क्रमांक एक वर कार्टूनचे दोन बॉक्स सापडले होते.
एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता कोणीतरी अज्ञात इसमांनी ठाणे स्टेशन कल्याण नंबर अ, कल्याण प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाहेर चोपन्न डिटोनेटर ठेवले होते. त्या संबंधी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून आम्ही दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना गुन्ह्यात आम्ही अटक करून त्यांना आम्ही कोर्टासमोर हजर केलेले आहे. या आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळा- मिळालेली आहे. एक आरोपीचं नाव आहे जॉय डेव्हिड काळवा, दुसऱ्याचं नाव आहे ऋषिकेश निकुंभ.
पोलीस वार्तासाठी दिनेश पाटील, ठाणे.